श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 13 फेब्रुवारीला आहे विनायक चतुर्थी म्हणजेच माघी गणेश जयंती आणि अंगारक योगसुद्धा आहे. या दिवशी आपल्याला काही साधे सोपे उपाय करायचे आहेत. मी या व्हिडिओमध्ये अगदी तुम्ही 1 मिनिटामध्ये करू शकाल तर असे उपायसुद्धा सांगणार आहे. त्यासोबतच आपण एक 21 दुर्वांचा प्रभावी उपाय तर हा सुद्धा पाहणार आहोत. तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला, माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा कोणकोणते आपण साधे सोपे उपाय करणार आहोत तर हे आपण सुरुवातीला पाहूया. या दिवशी म्हणजे माघी गणेश जयंतीला विनायक चतुर्थी असं सुद्धा म्हटलं जातं आणि या दिवशी तुम्ही तुमच्या जोडीदारासाठी सुद्धा काही उपाय करू शकता. जर तुमचा जोडीदार काळजीत असेल आणि त्याचा जर प्रभाव तुमच्या नात्यावर पडत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, एक सुती लांब दोरा घ्यायचा आहे. गणपती बाप्पांसमोर आपल्याला तो दोरा ठेवायचा आहे आणि ओम विघ्नेश्वराय नमः, ओम विघ्नेश्वराय नमः हा मंत्र 11 वेळेला म्हणायचा आहे आणि गणपतीला प्रार्थना करायची आहे की तुमचं नातं जे आहे तर ते चांगलं राहावं आणि या दोऱ्याला तुम्हाला 7 गाठी मारायच्या आहेत आणि यानंतर हा दोरा तुम्हाला स्वतःजवळ ठेवायचा आहे. तुम्ही तुमच्या पर्स पॉकेटमध्ये सुद्धा ठेवू शकता. असे केल्याने आपल्या जोडीदाराविषयी तुम्हाला जी काही काळजी लागून राहिलेली असेल तर ती दूर होईल. यानंतरचा दुसरा उपाय आहे, व्यवसायासंबंधी जर काही समस्या असतील तर तुम्हाला गणेश मंदिरामध्ये जायचं आहे आणि तेथे जाऊन तुम्हाला हिरवे मूग दान करायचे आहेत. अगदी तुम्ही एक वाटीभर जरी हिरवे मूग दान केले तरीसुद्धा तुमच्या व्यवसायासंबंधी ज्या समस्या आहेत तर त्या दूर होतील. जेव्हा आपण कोणताही उपाय करतो तेव्हा आपल्याला गणपती बाप्पांना मनोभावे प्रार्थना करायची असते आणि आपली जी समस्या आहे तर ती सुद्धा सांगायची आहे आणि त्यासोबत आपल्याला हे उपाय करायचे आहेत. तुम्हाला जर तुमच्या जीवनामध्ये कीर्ती कायम राहावी, तुमचा जो स्टेटस आहे तर तो कायम राहावा असे वाटत असेल तर तुम्हाला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. गणपतीला सेंदूर अर्पण करायचा आहे आणि गूळ आणि तुपाचा नैवेद्य दाखवायचा आहे. तसेच ऑफिसमध्ये तुमच्या सिनियरसोबत किंवा तुमच्या बॉससोबत तुमचे चांगले रिलेशन राहावे यासाठी काय करायचं आहे, गणपती बाप्पांच्या पाया पडायचा आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पांसमोर बसून 108 वेळेला श्री गणेशाय नमः तर हा जप करायचा आहे आणि गणपती बाप्पाला जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे.
पती पत्नीमध्ये गोडवा राहावा यासाठी तूप आणि हळद एकत्र करून त्याचा तिलक हा गणपती बाप्पांना करायचा आहे आणि बाप्पांसमोर आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. तुपाच्या या उपायामुळे पती पत्नीच्या नात्यामध्ये गोडवा राहतो. कुटुंबातील आपल्या आनंद सुखसमृद्धी कायम राहावी असे वाटत असेल तर तुम्हाला या दिवशी म्हणजे माघी गणेश जयंतीला बाप्पांना मोदकाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि मोदक बनवताना त्यामध्ये तिळाचा वापर आपल्याला करायचा आहे, म्हणजे तिळाचे मोदक आपल्याला बनवायचे आहेत. यानंतर 108 वेळेला बाप्पांचा जो मंत्र तुम्हाला येतो त्याचा जप करायचा आहे. तुम्हाला जर तुमच्या जीवनामध्ये प्रगती व्हावी अशी वाटत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवं सर्व कार्येषु सर्वदा. हा जो बाप्पांचा मंत्र आहे बघा, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवं सर्व कार्येषु सर्वदा, तर हा मंत्र तुम्हाला फक्त 11 वेळेला म्हणायचा आहे. तुमची नक्कीच प्रगती होईल आणि बाप्पांचा आशीर्वाद हा तुम्हाला मिळेल. जर अभ्यासामध्ये अडचण असेल किंवा प्रवेश प्रक्रिया होत नाही अशा काही समस्या असतील तर काय करायचं आहे, तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे आणि नारळ जो आहे तर तो लाल कपड्यामध्ये गुंडाळायचा आहे आणि त्यानंतर तुमची जी काही मनोकामना आहे तर ती बाप्पांसमोर व्यक्त करायची आहे आणि हा नारळ तुम्हाला कापडासह गणेश मंदिरामध्ये गणपतीच्या चरणी अर्पण करायचा आहे. तसेच विद्यार्थ्यांना यश मिळवण्यासाठी गणपती मंदिरामध्ये जाऊन दुर्वांच्या 7 जोड्या म्हणजे बघा 14 दुर्वा घ्यायच्या आणि 2-2 दुर्वांची एक जोडी, तर अशा 7 जोड्या आपल्याला बनवायच्या आहेत आणि ह्या बाप्पांना अर्पण करायच्या आहेत आणि कापुराने बाप्पांची आरती करायची आहे. यानंतर पुढचा उपाय आहे तो म्हणजे एक पिवळं कापड घ्यायचं आहे, त्यावरती एक हळकुंड ठेवायचं आहे आणि ते हळकुंड आपल्याला त्या पिवळ्या कपड्यामध्ये गुंडाळायचं आहे, गणपती बाप्पांसमोर ठेवायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे आणि हे जे हळकुंड आहे तर ते तसंच गुंडाळलेलं गणपती बाप्पांसमोर ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला हे पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. या हळकुंडासोबतच तुमच्या आयुष्यात जी काही दुःखे आहेत, संकटे आहेत, अडचणी आहेत तर त्यांचंसुद्धा विसर्जन होतं आणि गणपती बाप्पांच्या कृपेने आपल्या आयुष्यातील अडचणी ज्या आहेत तर त्या दूर व्हायला मदत होत असते. तर हे झाले साधे सोपे उपाय जे आपण या दिवशी करू शकतो. माघी गणेश जयंतीचा जो दिवस आहे तर तो अत्यंत खास असा योग असतो. तसेच यावर्षी या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग सुद्धा बनत आहे, त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व हे प्राप्त झालेले आहे. त्यासोबतच तुम्ही गणपती बाप्पांचा जो मंत्र येत आहे तर त्याचा जास्तीत जास्त या दिवशी जर जप केला तर बाप्पा जे आहेत तर ते आपल्यावरती नक्कीच प्रसन्न होणार आहेत, बाप्पांचे आशीर्वाद तर हे सुद्धा आपल्याला मिळणार आहेत. आता पाहूया ते म्हणजे आपल्याला 21 दुर्वांचा उपाय करायचा आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, 21 दुर्वा घ्यायच्या आहेत. दुर्वा घेताना त्या आपल्याला सुकलेल्या वाळलेल्या अशा दुर्वा घ्यायच्या नाहीत, व्यवस्थित दुर्वा घ्यायच्या, त्याला 3 दल असले पाहिजेत अशा दुर्वा घ्यायच्या आहेत आणि ह्या 21 दुर्वा तुम्ही एका भांड्यामध्ये घ्या. गणपती बाप्पांसमोर बसा. हा उपाय तुम्ही घरी करू शकता किंवा मंदिरामध्ये सुद्धा करू शकता. आणि उजव्या हातामध्ये एक दुर्वा घ्यायची. यानंतर तुम्हाला म्हणायचं आहे गणपती स्तोत्र किंवा गणपती अथर्वशीर्ष म्हणा, दोन्हीपैकी एक म्हणा आणि बाप्पांना चरणावरती अर्पण करायचे आहे. दुर्वा अर्पण करताना दुर्वेचा जो देठ आहे तर तो बाप्पांकडे झाला पाहिजे अशा पद्धतीने दुर्वा अर्पण करायचे आहेत. आणि अशा प्रकारे आपल्याला 21 दुर्वा एक एक करत 21 वेळेला गणपती स्तोत्र किंवा गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आणि ह्या एक एक करत बाप्पांना दुर्वा अर्पण करायच्या. दुर्वा अर्पण करून झाल्यानंतर तुमची जी इच्छा आहे तर ती बाप्पांना सांगायची आहे आणि बाप्पांनी ती इच्छा पूर्ण करावी अशी प्रार्थनासुद्धा करायची आहे. मनापासून आणि श्रद्धेने आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि या दुर्वा अर्पण करून झाल्यानंतर 108 वेळेला तुम्हाला श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः तर हा मंत्रसुद्धा म्हणायचा आहे. तसेच गणपती बाप्पांना गूळ खोबऱ्याचा नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे किंवा तुम्ही या दिवशी सगळ्यात जास्त महत्त्व आहे ते म्हणजे तिळाच्या मोदकांना, कारण ही जी माघी गणेश जयंती असते तर या दिवशी तिळाच्या मोदकाचा नैवेद्य हा खास मानला जातो. शक्य असेल तर तिळाचे मोदक बनवा आणि शक्य नसेल तर गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा. वेळ असेल तर गणपती बाप्पांची आरतीसुद्धा आवर्जून करा. नक्कीच बाप्पा जे आहेत तर ते आपल्यावरती प्रसन्न होतात. आपण गणपती बाप्पांची कोणतीही छोटी मोठी सेवा केली तर बाप्पा आपल्या भक्तांना कधीही निराश करत नाहीत. त्या सेवेचे फळ हे आपल्याला नक्की मिळत असते. तर असे छोटे छोटे उपाय करा. सोबत 21 दुर्वांचा उपाय मी जो सांगितलेला आहे तर तो सुद्धा तुम्ही करू शकता. तसेच या दिवशी तुम्ही काही वस्तू बाप्पांना आवर्जून अर्पण करू शकता. त्याचा इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे तर तो सुद्धा तुम्ही पाहू शकता की बाप्पांना आपण कोणत्या वस्तू अर्पण केल्याने त्याचे आपल्याला काय फळ मिळणार आहे.